शंभरपेक्षा जास्त वर्षापूर्वी सुरू झालेली भाऊंची दिंडी आहे. या दिंडीला घोडे आपण दिलेले आहेत. पंधरा वर्षापूर्वी पण दोन घोडे दिले होते, परंतु ते वयस्कर झाल्यामुळं नव्याने घोडे दिलेले आहेत आणि भाऊंचा आशीर्वाद मिळतो. संपूर्ण आपल्या बीड जिल्हा, नगर जिल्हा, त्याचप्रमाणे सोलापूर जिल्हा, आणखी सातारा जिल्हा, परभणी, नांदेड, उस्मानाबाद, औरंगाबाद या सर्व जिल्ह्यातील लोक या दिंडीमध्ये सहभागी होत असतात. ही दिंडी फार मोठी आहे आणि आपल्या दिंडीचं वैभव हे चांगलं राहो, मोठं राहो म्हणून आपण वाई या गावावरून बऱ्याच किमतीचे घोडे आणलेले आहेत आणि दिंडीची शोभा वाढेल. गडाचं महत्त्व तर सांगायची गरज नाही, ते आहेच. आणि अशा रीतीने महाराजांनी मला घोडे देण्याची मागणी केलेली नाही, ते काहीच म्हणले नव्हते. घाटशे पारगावमध्ये एक एक वारकरी मला असं म्हणाला की आपलं, मला ते काय काय म्हणाला, आपल्या दिंडीचं घोडं मेलेलं आहे, दुसरं थोडं बरोबर नाही, आपल्या घोडे लागतील. मी त्याला सांगितलं की आपण घोड्याची व्यवस्था करू, काळजी करू नका. आता दिंडी जाण्याच्या अगोदर घोडे आलेले आहेत आणि मी आपल्याला विनंती करतोय, दिंडीमध्ये पण सगळ्यांनी सहभागी व्हा. पायी चालण्याचं महत्त्व फार महत्त्व महत्त्व आहे. दिंडीमध्ये मी पण पायी चालतो एक दोन दिवस. आपली ही दिंडी ऐतिहासिक दिंडी आहे. माऊलीची दिंडी असेल, देहूची दिंडी असेल, याच्यामध्ये शंभर शंभर पन्नास पन्नास दुसऱ्या दिंडी सहभागी होतात. ही आपली एकमेव दिंडी, जास्त लोकसंख्या असलेली दिंडी आहे. आणि दिंडीचा शेवट ज्या दिवशी होतो त्या पादुकाला सर्वांना जेवण पण आहे. आपण सर्वांनी जेवण करायला आपापल्या गावचे लोक घेऊन या, अशा प्रकारची या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. आणि महाराजांनी घोडे आणण्याची परवानगी दिली, ते स्वीकारले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. गडावर चांगल्या पद्धतीने स्वागत केल्याचं सर्वांनी पाहिलेलं आहे. वाजत गाजत स्वागत झालेलं आहे. पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित आहेत आणि जोरात स्वागत झालं.
पंचवीस तारखेला म्हणजे ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी श्री गहिनीनाथ महाराज यांच्या पादुका आणि श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा पंचवीस तारखेला म्हणजे पंचवीस जून ज्येष्ठ वद्य अमावस्या या दिवशी या ठिकाणी अडीच वाजता प्रस्थानला आरंभ होईल. सोहळा दहा दिवस चालतो आणि दहा दिवस चालत असताना या पालखी सोहळ्यामध्ये महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्याही बाहेरून अनेक लाखाच्या जवळपास भाविक सहभागी होतात. आख्यायिका राजा जनकाने सुद्धा याविषयी प्रश्न विचारला. त्यावेळेला श्रीमद भागवत ग्रंथकार व्यास महर्षी म्हणतायत एकादश स्कंदामध्ये दुसऱ्या अध्यायामध्ये कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्ध पिपलायना आविर्भूत द्रुमला चमसा करभंजना असा हा नवनारायण अर्थात नवनाथ. आणि हे नवनाथ वृषभदेवाची मुलं आणि यांचा थोरला भाऊ म्हणजे भारत आणि त्याच्यावरून या भारत देशाचं नाव आणि हे फक्कड जे नऊ होते नऊ योगेश्वर ते हे नवनाथ. त्यापैकी श्री गहिनीनाथ आणि गहिनीनाथापासून हा वारकरी संप्रदाय हा स्वतंत्र पंथ संप्रदाय निर्माण होतो. संप्रदाय आणि सम अधिक प्र हे दोन उपसर्ग दा यच्छिती हा एक धातू धातू आहे आणि म्हणून संप्रदाय हा या समाजाला दिलेली देण संप्रदाय आणि तो संप्रदाय गहेनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले अशा प्रकारचा हा ज्ञानोबारायांनी सांगितलेला हा प्रकार. मग आणि ज्ञानेश्वरीमध्ये देखील ज्ञानोबाराय आपलं वर्णन करत असताना सांगतात, संप्र परंपरा सांगत असताना मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा आणि श्री गहिनीनाथ महाराजांनी तेने कळीकळी तू भूता आला देखोने निरुता ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐशी. म्हणून श्री निवृत्तीनाथाचे गुरु श्री गहिनीनाथ महाराज आणि त्यांच्या आज्ञेवरून ती ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐशी. कोणती आज्ञा? तर मग ती ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा अशा प्रकारची ही ही जी संजीवनी शांकरी शांभवी विद्या जी आहे, ज्ञानोबाराय म्हणतात की ही अशा प्रकारे माझ्यापर्यंत बोधाचा हा संसारा झाला जो अमुते एवं गुरुक्रमे लाधले समाधी धन जे आपुले. ही जी समाधी हा जो प्रकार आहे, ही नाथ परंपरा जी आहे, ही एवं परंपरा प्राप्त याप्रमाणे ही चालत आलेली परंपरा बोधाचा हा संसारा झाला जो अमुते माझ्यापर्यंत ही परंपरा चालत आली ही श्री गहिनीनाथांची परंपरा नाथपंथाची. परंतु वारकरी संप्रदाय हा स्वतंत्र संप्रदाय श्री गहिनीनाथ महाराजापासून आरंभित होतो. याच्यापेक्षा दुसरा वारकरी संप्रदायाला दुसरा इतिहास नाही. या पालखी सोहळ्यामध्ये एक लाखभर समाज असतो. दहा दिवस हा पालखी सोहळा चालतो अनेक ठिकाणी या पालखी सोहळ्याला मार्गही नाही, रस्ताही नाही, पायी एक एकच माणूस चालतो अशा प्रकारचा अडचणीचा हा मार्ग आहे. तरी देखील <clears throat> मुनी मार्गे गेले त्याची मार्गे चालिलो, म्हणून मार्ग दावणे गेले आधी दयानिधी संतते श्री गुरु श्री संत वामनभाऊ महाराजांनी हा सोहळा आरंभित केला. आणि म्हणून तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कोठे काही अशा प्रकारचा झाडू संतांचे मार्ग, आणि म्हणून त्यांनी जो मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गाने आम्ही चालतो. अडचण असेल, संकट असेल, काहीही असेल तरी देखील आम्ही डोंगराळ भागातून पायी मार्ग काढत त्या मार्गाने चालतो. काही नाही, आता अपेक्षा आहे पालखी मार्ग व्हावा अशी अपेक्षा आहे, त्यांचीही इच्छा आहे. पाहू आता काय करतायत ते. आपल्या पालखी सोहळ्यामध्ये तीन होतात. पहिलं जामखेड, दुसरं आठरे म्हणून वरकुट्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी भोगेवाडीचा मुक्काम असतो त्या दिवशी एक, आणि उभं रिंगण हे पखालपूर गणपती अशा प्रकारचे तीन रिंगणं होतात. वैशिष्ट्य आणि संप्रदायाचं मूळ ठिकाण आहे. आणि हे आता वारकरी संप्रदाय काय आहे, यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर करावा विचार नलगे चिंता कोणाची, अशा प्रकारचा सकळाशी इथे आहे अधिकार, कलियुगी उद्धार हरीच्या नामे. म्हणून अशा प्रकारचा मार्ग हा सोपा वैकुंठीचा अतिशय सरळ सोपा आणि स्वतंत्र आणि स्वावलंबी अशा प्रकारचा हा मार्ग श्री नाथ कृपेने हा वारकरी संप्रदाय निर्माण झालेला आहे. आणि म्हणून हळूहळू सर्व समाजाला हे कळू लागलेले आहे की आता तेनेची पंथे चालू जाता, म्हणून हा मार्ग आता इथून जे मूळ जे आहे ते गंगोत्री जशी आरंभामध्ये लहान असते अशा प्रकारचा हा भाग आहे. गंगोत्रीसारखा हा पंथ आणि हा पालखी सोहळा आहे.